शिवप्रेमी मंडळ सांगोला शिवतीर्थ यांच्या वतीनं आज अ, सांगोला शहराच्या मध्यवर्ती एक भव्य असं शस्त्र प्रदर्शन, शिवकालीन शस्त्र प्रदर्शन भरवलं आहे. या शिव शिवकालीन शस्त्रसंग्रह आमचे मित्र देशमुख साहेब बार्शी, माधवराव देशमुख यांचा आहे. आणि आज चौथी पाचवीच्या पुस्तकातून असेल इतिहास पूर्णपणे संपवलेला आहे. इतिहास संपवण्याचं काम इथल्या काही यंत्रणांनी केलं, पण अशी जी काही माणसं आहेत ज्यांनी इतिहास पुन्हा उजागर केला आणि जे माणसं इतिहास विसरतात ते कधी प्रगती करू शकत नाहीत. पण या पट्ट्यानं ठरवलंय की या महाराष्ट्राला कधीही इतिहास विसरू द्यायचा नाही. स्वतःचं जमीन जागा घरदार सगळं पणाला लावून ते एवढे मोठे शस्त्रसाठा यांनी केला. आणि हे शस्त्रसाठाच नाही तर अनेक चित्रपटामध्ये त्यांनी काम केलं, त्यांच्या टीमनं काम केलं. आणि म्हणून आज आमच्या एका शब्दाखातर आपलं ज्यावेळेला सात सप्टेंबरला अ, शिवतीर्थाचं लोकार्पण झालं त्यावेळी जे मावळे होते ते सर्व यांनी आमच्यासाठी प्रोव्हाइड केले होते. आणि त्या दिवसापासून शिवप्रेमी मंडळ आणि त्यांचं एक अतूट नातं झालं. शिवप्रेमी मंडळानं एक ए, तेजस्वी आणि ओजस्वी असं शिवतीर्थ शिव सांगोला शहरामध्ये साकारलं. त्यामध्ये त्याला जे अ, लोकार्पण झालं ते भव्यदिव्यत आणण्याचं काम माधवराव देशमुख यांच्या माध्यमातून झालं. आणि ते जे नातं झालं ते नातं महाराष्ट्रभर आणि तालुकाभर गेलं पाहिजे आणि अ, नवीन पिढीला इतिहास पुन्हा एकदा समजला पाहिजे. आपल्या छत्रपतींनी स्वराज्य कसं उभा केलं, आपले मावळे कोणत्या शस्त्रास्त्रानं लढले, ज्या शस्त्रास्त्रांच्या जोरावर महाराजांनी हे शिवराज्य स- स्वराज्य उभा केलं, ती शस्त्रास्त्र जरी मावळे नसले तरी ते शस्त्रास्त्राच्या रूपानं पुन्हा एकदा ती मर्दानी ताकद या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जिवंत करण्याचं काम माधवरावाच्या रूपाने होत आहे. आणि आपल्या माध्यमातून असेल, शिवप्रेमी मंडळाच्या माध्यमातून असेल, ते पुन्हा लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करावं म्हणून पुन्हा एकदा या शिवजयंती तीनशे पंच्याण्णव शिवजयंतीचं औचित्य साधून आम्ही एकविरा मर्दाना आखाडा बार्शी यांच्याशी संपर्क करून या ठिकाणी भव्य दिव्य असं शस्त्र प्रदर्शन आयोजित केलंय. हे शस्त्र प्रदर्शन जर आपण बाहेर कुठं पाहायला गेलं तर तीनशे चारशे पाचशे रुपयापर्यंत तिकीट लागतं प्रति व्यक्ती, पण या ठिकाणी शिवप्रेमी मंडळ आणि माधवराव देशमुख मर्दानी एकविरा मर्दानी आखाडे बार्शी यांच्या वतीनं पूर्णपणे मोफत आहे. सांगोला तालुक्यातील प्राथमिक शाळा असतील, इतिहासप्रेमी असतील, शिवप्रेमी असतील, यांनी हा अ, या प्रदर्शनाचा, शिवकालीन शस्त्रास्त्रांच्या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असा शिवप्रेमी मंडळाच्या वतीनं आणि एकविरा मर्दाने आखाडा बार्शी यांच्या वतीनं विनंती करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.